बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून. आनंद हार्डवेअर या दुकानात पत्र्याच्या माध्यमातून प्रवेश करत चोरट्यांनी तब्बल 40 हजारांची चिल्लर चोरून नेली आहे. येवल्यातील या चिल्लर चोरट्याचा कारनामा CCTVमध्ये कैद झाला आहे. येवला शहरात गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांचे उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढले असून चोऱ्यांचे सत्र सुरूच आहे. पोलीस करताय काय हा सवाल आता निर्माण झाला आहे. त्यात येवल्यातील पोलिसांचं अपूर्ण संख्याबळ हे चोरट्यांसाठी पोषक ठरतंय का हा सवाल निर्माण झाला आहे. शहरातील आनंद हार्डवेअर या दुकानात चोरट्यांनी प्रवेश करून गल्ल्यातील 40,000 रुपयांची चिल्लर व काही रोकड चोरून नेली असून या चिल्लर चोऱ्याचा प्रताप CCTVमध्ये कैद झाला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी मोबाईल शॉप, मिठाई शॉप, भांड्याचे दुकान या दुकाना फोडून त्यांचे आरोपी अद्याप पकडलेली नसताना पोलीस करताय काय हा सवाल निर्माण झाला आहे. वारंवार होत असलेल्या या चोरट्यांमुळं पोलिसांना चोरटे आव्हान देत आहे का असा सवाल सर्वसामान्य नागरिक करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant, pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला. 9226883637.